मग सगळ्यात महत्त्वाचं काम भोजन. काकू बसलेत खाली आणि मी आले वरती दुसऱ्या काकूंबरोबर. सो आता आम्ही लंच करणार आहोत आणि लंचमध्ये काय काय आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही रील्समधून आस्वाद घ्या माझ्या लंचचा. आम्ही पहिल्या पंक्तीला आल्यामुळे गर्दी कमी आहे. तुम्हाला दिसतंय का इकडे? येस. सो मस्त मस्त पहिला नंबर लावणार आहोत आम्ही, म्हणजे पहिल्या पंक्तीचा. दादा आम्हाला प्लेट बनवून देत आहेत, तर आम्ही प्लेट बनवून घेत आहोत. Thank you. So मी माझी प्लेट घेऊन उभी आहे आणि आता हळूहळू स्टार्ट नंबर लागतो आमचा. माझ्या हातात मोबाईल असल्या कारणाने आता ही चिमणी मला लोणचं वाढणार आहे. हे अचार करू नका जास्त विचार. अगं थोडंसं राजा, किती किती अगं काय लोणचं नाही जेवणार की का मी? हा, हे आहे मँगो पिकल, हे आहे गाजर, हे आहे टोमॅटो, हे बीट आणि हे आहे गाजर.